डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी जावळे वस्ती शिवारात 2 दिवसांपूर्वी रामनाथ सूर्यभान गुरुकुले या युवकावर बिबट्यानं हल्ला केल्याचा आरोप गावातील ग्रामस्थांनी केला होता. मात्र हा हल्ला बिबट्यानं केला नसल्याचा प्रकार वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यामुळं या युवकाचं शवविच्छेदन लोणी येथे केलं गेलं. त्यानंतर वन विभागानं या परिसरात पिंजरा लावला. या पिंजऱ्यात गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या जेरबंद झालाय. जावळे वस्तीनजीक असलेल्या ढगाडी बाबा येथे वन विभागाचं मोठं क्षेत्र असून घनदाट जंगल आहे. या परिसरात वन विभागानं पिंजरा लावल्यावर भक्ष्याच्या शोधामध्ये आलेला बिबट्या या पिंजऱ्यात अलगद अडकला. या भागात अजूनही बिबटे असून वन विभागानं या भागात पिंजरे लावावेत अशीही मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान या घटनेमध्ये मृत झालेला गुरुकुले याचा मृत्यू नेमका कशामुळे झालाय याचं कारण अद्यापही स्पष्ट नाही. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.